मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. राधाकृष्ण नगर, हरिओम चौक, जाईचा मारुती मंदिर परिसरातील महिलांना पाण्याने तरसावले. श्रमिक नगर भागातील जाईचा मारुती मंदिर परिसरातील हरिओम चौकात पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. या परिसरात नियमित पाणी येत नसल्याचे महिलांनी सांगितले. गेल्या सहा महिन्यांपासून या परिसरात नियमित पाणी येत नाही. दुपारी तीन वाजता पाणी येते, ते कमी दाबाने येते. यावर महापालिकेने काहीतरी पर्याय काढावा अशी अपेक्षा महिलांनी व्यक्त केली. आठ दिवसात पाणी समस्या सुटली नाही तर महापालिकेवर हंडा मोर्चा काढणार असल्याचे महिलांनी सांगितले. या परिसरातील पिण्याच्या पाण्याची लाईन बदलण्याची मागणी शिवसेना उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर तथा शिवसेना प्रणित युवती सेना महिला उपजिल्हाध्यक्षा सौ कावेरी कांडेकर यांनी केली आहे. यावेळी परिसरातील महिला सुनीता पगार, मनीषा नलगे, प्रमिला लोंढे, शारदा लोंढे, कविता पवार, मनीषा निकुंभ, देवकर मावशी, कविता महाजन, अनिता पाटील, उज्ज्वला महाजन, संगीता महाजन, वैशाली बोरसे, मनीषा पाटील, भारती तिरमले, जिजाबाई अंबुसकर, ममता पाटील, मंगल पवार गोसावी, संगीता कटारे, दीपाली कोळी, रुपाली बाविस्कर या महिला उपस्थित होत्या.
जायचं मारुती मंदिर ह्या गल्लीला वारंवार कमी दाबाच्या पाण्याचा त्रास होत आहे. येत्या आठ दिवसात जर इथल्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही सगळ्या महिला, आज जरी उपस्थिती कमी असली तरी भरपूर महिलांना हा कायमचा त्रास आहे आणि अजून उन्हाळा सुरू असल्यामुळे अजूनही हा भयंकर त्रास चालू होणार आहे. जर हा प्रश्न आठ दिवसात सुटला नाही तर सगळ्या महिला जमून आम्ही हंडा मोर्चा घेऊन महानगरपालिकेत जाणार आहोत.
पाणीच येत नाही तर काय?
मावशी, हंडा घेऊन आंदोलन करायची वेळ आली, काय नेमकं समस्या आहे?
म्हणजे आम्हाला सहा महिन्यापासून कंटिन्यू हा पाण्याचा त्रास आहे. सगळ्यांना आम्ही वारंवार सांगतो तरी आमच्या नगराकडे कोणी लक्ष देत नाही. कारण पाणी येतं, पाणी येतं पण असं कमी दाबाने येतं.
कोणी ये-
कारण किचन गेटमध्ये सुद्धा खालच्या नळाला तर किचनपर्यंत सुद्धा पाणी पोहोचत नाही. तर वरती टाकीमध्ये जाणं तर खूप दूरच आहे. खूप पाण्याचा त्रास होतो आम्हाला. एक दिवस जर पाणी बंद ठेवलं, माहिती येते, बातमी येते, पण त्यानंतर आम्हाला त्या दिवसानंतर चार दिवस पाण्यापासून वंचित राहावं लागतं. कंटिन्यू आहे. जर आपलं काही नगरपालिकेचं काम आलं, काही साफसफाईसाठी बंद ठेवतो शनिवारी, त्यानंतर आम्हाला तीन दिवस कमीच पाणी म्हणजे येतच नाही. त्या मानाने खूप प्रॉब्लेम झालेले आहे. सहा महिन्यापासून कंटिन्यू हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या एरियात.
महिने झाले ना, सहा महिन्यापासून कंप्लीट पाणी येत नाही आम्हाला. ते काय आणि रोज पाणी बारीकदार बारीकदार करून नऊ वाजता पाणी जातं, पाणी निघून सापडतच नाही पाणी.
कमी दाबात
आणि कमी दाबातच येतं पाणी.
बस एवढं प्रॉब्लेम.
मेसेज आला तर आजच पाणी येत नाही आमच्याकडे, ना आलं बी तर आमच्याकडे तर बिलकुल पाणी येत नाही.
पासून पाणी बारीक सोडायपेक्षा तीन तास बी पाणी सोडलं ना तर प्रेशरने पाणी सोडायला पाहिजे, कारण ते प्रेशरच राहत नाही अजिबात.
आणि मागच्या वर्षी
खालच्या नळावरून अंड्याने पाणी भरावं लागतं.
तुमच्याकडे पाणी येण्याचा टाइम काय?
पाणी तीनला येतं, पण खूप तेलाची धार सारखी पा बारीक धार असते.
दुपारी तीन वाजता.
हा, दुपारी तोच प्रॉब्लेम असतो.
आणि मग आणि मागच्या वर्षी पण मोर्चा काढला होता आम्ही, तरी पण पाण्याचं काही हे झालं नाही.
नगरपालिकापर्यंत पोहोचलेलो आहे तरी पाणीचा तोच प्रॉब्लेम आहे आम्हाला. लाईन चेंज करून द्या आम्हाला.
तुम्ही कधी महापालिकेत गेल्या का?
मग सगळेजण गेलो होतो आम्ही.
नगरपालिकात पोहोचलेलो आहे आम्ही, पाईपलाईनचा पूर्ण लेखी देऊन आलेलो आहे तिथपर्यंत जाऊन, राजीव गांधी भवन पर्यंत जाऊन आलेलो आहे.
मग त्यांनी काय सांगितलं? त्यांनी काय सांगितलं?
सातपूरच्या महापालिकेत
सात सातपूरला जाऊन आलेलो आहे ना आम्ही.
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
अधिकार काय म्हणतात, हा करू आम्ही, हेच म्हणतात ते.
पण कोणी डिसिजनच घेत नाही ना, कोणी येतच नाही बघायला, सॉल्व करत नाही आमच्या
हो म्हणून घेतात ते. घरपट्टी पाणीपट्टी टायमावर घ्यायला येतात, आम्हाला पाणी द्यायला नाही येत का? टाक्या आमच्या जवळ आहे ना, आम्ही पाणी बिगर उपाशी आहे.
बरं, पाण्याची फार गरज राहते.
मग पाण्याची खूप गरज असते, प्रत्येक गोष्टाला पाणीशिवाय वापर नाही आहे ना.
प्रत्येक वेळेस.
म्हणून आम्ही हांड्या घेऊन मोर्चे काढतोय. पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी नाही, पाणी नाही.
काय काय?
आम्हाला पाण्याशिवाय गरज राहत नाही, पाण्याशिवाय काम होत नाही.
नाही, आणि आता पाणी जर नाही आलं तर आम्ही राजीव गांधी भवन पर्यंत आम्ही हंड्या मोर्चा काढू आता.
त्यामुळे पाणी नाही आलं तर काय काम करणार?
आणि आता आता एवढा त्रास आहे, पुढे अजून दोन महिने निघायचे बाकी आहे ना, तेव्हा किती त्रास राहील पाण्याचा.
मग काय करायचं तर नाही हो, जर टायमाला असंच होतंय.
पण मग आता एवढा प्रॉब्लेम आहे तर पुढे किती राहील?
हा, जर नळ बंद असले ना त्या दिवशी सांगता नळ बंद आहे, त्या दिवसानंतर चार दिवस तर कंटिन्यू पाणी नसतं, असं धरून चला तुम्ही.
एक पाच मिनिटं थांबा, अजून एक न्यूज आला.
पाण्याची समस्या आहे ही फार वर्षापासून आहे. तर अ, नगरपालिका काय करते, दरवर्षाप्रमाणे पाणीपट्टी वगैरे सर्व ग्राहकांना पोच करते. आम्ही वेळोवेळी पाणीपट्टी पण भरतो, परंतु आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात पाणी मिळत नाही. या ठिकाणी आज अ, कसलीच पूर्वसूचना नसताना, कालही कुठलीच पूर्वसूचना नसताना आज पाणी बंद आहे. बरं ठीक आहे, दररोज पाणी पण येतं, पण ते अतिशय कमी दाबानं येतं. मग इथं काय अडचण आहे ती प्रशासनाने बघायला पाहिजे की म्हणजे पाईपलाईनचा दोष आहे की तिकडनं पाणी कमी सोडतात, या गोष्टीची त्यांनी इथं शहानिशा करायला पाहिजे. आम्ही या न- महिला माता भगिनी ज्या आहेत, अ, टँकरने पाणी पुरवठा म- म- पाणी आणावं लागतं आम्हाला. लांब लांब पाण्यांना पाणी घेण्यासाठी महिला जातात. तर आम्ही आता प्रशासनाला विनंती करणार आहे की जर हा प्रश्न एवढ्या दोन चार पाच दिवसात सोडवला गेला नाही तर आम्ही सर्व महिला भगिनी घेऊन हंडा मोर्चा सातपूर विभागीय कार्यालयावर जा घेऊन जाणार आहोत. तर सर्वांनी आपण सर्व महिला मंडळ सगळ्यांनी तयारीत राहायचं आणि आपण तिथं मोर्चा घेऊन जाऊ.
प्रॉब्लेम आहे, तर आम्हाला आमची इच्छा आहे की पाईपलाईन चेंज करून दिली तर पाण्याचा प्रॉब्लेम सुटेल आमचा. बाकी काही नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.